Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असे मऊ लुसलुशीत आणि मस्त एकदम जाळीदार असे आप्पे कसे करायचे ते पाहणार आहे. हे आपण डाळ आणि तांदळाचे कसे करायचे ते पाहणार आहे. बनवलेले आहेत बघा, मस्त एकदम मऊ लुसलुशीत आणि एकदम छान असे झालेले आहेत बघा, एकदम मस्त झालेले आहेत बघा. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम आपण डाळ आणि तांदूळ भिजत घालणार आहे. त्यासाठी मी इथे या ग्लासने तीन ग्लास राशनचे तांदूळ घेतलेले आहेत. तुम-, तुम्ही कोणताही जुना तांदूळ घेऊ शकता, त्या त्याचे इडली छान होतात बघा. इथे तुम्ही, अ, राशनचे तांदूळ घेऊ शकता किंवा कोणताही जुना तांदूळ घेऊ शकता किंवा इडलीचा तांदूळ घेऊ शकता. इथे मी राशनचे या ग्लासने तीन ग्लास तांदूळ घेतलेले आहेत आणि त्याच ग्लासने एक ग्लास मी उडीद डाळ घेतलेली आहे आणि एक चमचा मी मेथी दाणा घेतलेले आहेत. आता उडीद डाळ आणि आपण तांदूळ स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचे आहेत. स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये भरपूर पाणी घालून आपण हे भिजत ठेवणार आहे. बघा, याच्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे आणि त्यामध्येच एक चमचा मेथीदाणे घेतलेले आहेत, ते मेथीदाणे घालून भिजत ठेवणार आहे. बघू शकताय तुम्ही, हे आपल्याला पाच ते सहा तास छान असे भिजवून घ्यायचे आहेत बघा. आता याच्यावर झाकण ठेवून मी हे छान असं पाच ते सात भिज पाच ते सहा तास भिजत ठेवणार आहे. डाळ तांदूळ भिजल्यानंतर वाटणार त्यावेळेस आपण याच ग्लासने एक ग्लास पोहे घेणार आहे. बघू शकताय बघा, इथे छान असं पाच ते सहा तास झालेले आहेत. डाळ आणि तांदूळ छान असे भिजलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. छान असे बघा बघ भिजलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. आता यामध्ये बघा आता वाटण करून घेणार आहे. त्यासाठी इथे एक ग्लास मी त्याच ग्लासने पोहे घेतलेले आहेत बघा. आता पोहे मी छान असे स्वच्छ धुवून घेणार आहे. हे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, बघू शकताय तुम्ही. ज्या त्याच डाळ आणि तांदळामध्ये घालून घ्यायचे. डाळ एक दोन मिनिटात आपले पोहे भिजले जातात, त्यामुळे यामध्येच घालून छान असे, अ, भिजवून घ्यायचे बघा, पटकन असे भिजले जातात. आता डाळ आणि तांदूळ हे आपण छान असं वाटून घेणार आहे, बघू शकताय. यातले आपण डाळ तांदूळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान असं हे वाटण करून घेणार आहे आणि डाळ भिजलेलंच आपण पाणी यामध्ये घालणार आहे. बघा, वाटताना पाणी जादा घालू नका. वाटताना जर पाणी जास्त घातलं तर मिश्रण पातळ होऊ शकतं आणि हवं तसं आपलं हे फर्मेंट होणार नाही मिश्रण. बघा, पाणी थोडं कमी घालायचं, यातलंच पाणी मी घालते यामध्ये आणि छान असं हे एकदम बारीक असं आपण हे वाटण करून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही, इथे बघू शकताय एकदम बारीक असं हे मी वाटून घेतलेलं आहे आणि सगळं डाळ तांदूळ मी वाटून घेणार आहे. तुम्ही याच्यापेक्षा सुद्धा थोडंसं घट्ट ठेवू शकता पीठ. आता मी चमच्याने छान असं हे मिक्स करून घेते, बघू शकता तुम्ही, हाताने चमच्याने कशानेही छान असं फक्त आपल्याला पाच मिनिटं हे फेटून घ्यायचं आहे.
असं तुम्ही चमच्यानं फेटा किंवा हाताने फेटा, छान असं पाच मिनटं फेटून घ्यायचं. छान असं मी फेटून घेतले म्हणजे पीठ आपलं हलकं फुलकं होतं आणि छान असं फर्मेंट होतं. बघू शकताय तुम्ही, हे छान असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे पाच मिनटं मी. आणि याच्यावर बघा झाकण ठेवून आता आपण भिजण्यासाठी ठेवून देणार आहे. बघू शकताय तुम्ही, हे छान असं रात्रभर भिजत ठेवणार आहे. हे बारा तेरा तास आपलं छान असं फर्मेंट झालं पाहिजे. बघा इथे बघा सकाळी बघा इथे छान असं आपलं पीठ फर्मेंट झालेलं आहे. बघा छान फुललेलं आहे, मस्त अशी याला जाळी आलेली आहे. छान असं पीठ आपलं फुललेलं आहे, बघू शकताय तुम्ही. एकदम मस्त अशी जाळी आलेली आहे, पीठ छान असं आपलं फुललेलं आहे. बघा मस्त झालेलं आहे. या पद्धतीने छान असं पीठ आपलं फर्मेंट झालं की याचे इडली डोसे आप्पे छान होतात. आज आपण आप्पे बनवणार आहे. तुम्ही इडली डोसे आप्पे काहीही बनवू शकता या पिठापासून. बघा मस्त असं पीठ आपलं फुललेलं आहे, बघू शकताय तुम्ही. एकदम छान असे इडली डोसे आप्पे होतात. बघा तुम्ही बघू शकता एकदम छान अशी जाळी याला दिसत आहे. बघा या पद्धतीने इथे बघा जेवढा आपल्याला याचे आप्पे डोसे किंवा इडली बनवायचे असेल तेवढं यातलं पीठ काढून घ्यायचं. जे राहिलेलं पीठ असेल ते छान असं फ्रीजमध्ये तुम्ही ठेवून चार दिवस हे वापरू शकता पीठ. इथे बघू शकताय मी याच्यातलं थोडंसं पीठ काढून घेते आणि उरलेलं मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. बघू शकताय तुम्ही या बाउलमध्ये हे पीठ मी काढून घेते. बघा जेवढं तुम्हाला हवं असेल तेवढं तुम्ही काढून घ्या. आणि याच्यामध्ये आपण कांदा टोमॅटो वगैरे काही घालणार नाही. आपण याच्यामध्ये फक्त मीठ घालून हे आप्पे बनवणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कांदा टोमॅटो मिरची कोथिंबीर घालून छान असे आप्पे बनवू शकता. मी याच्यामध्ये फक्त मीठ घालते चवीनुसार. बघा इथे हे मीठ घालून छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय मीठ घालून मी मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकताय. आणि छान असं आपलं पीठ तयार झालेलं आहे. बघा मस्त असं आपण आता आप्पे बनवणार आहे. त्यासाठी मी आप्पे पात्र इथे गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेणार आहे. बघा सगळ्या आप्पे पात्रात तेल घालून घेतलेलं आहे. थोडंसं गरम झालेलं आहे. मीडियम आपलं आप्पे पात्र, जास्त गरम करून घ्यायचं नाही. आणि सगळ्या ह्याच्यात मी साईडला सुरुवातीला मी साईडला घालून घेते पीठ आणि नंतर मी मध्ये घालून घेणार आहे. सगळीकडे मी पीठ घालून घेतलेलं आहे. झाकण ठेवून आपल्याला छान असं तीन ते चार मिनटं वाफवून घ्यायचे आहेत आप्पे.
इथे बघा वरून थोडेसे छान असे ख भाजले की आपण थोडे यामध्ये यावर तेल सोडून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही, इथे बघू शकताय तेल सोडून घेतलेला घेते मी यावर सगळीकडे आणि छान असं पलटी करून दुसऱ्या साईडने फक्त दोन मिनटं आपल्याला झाकण ठेवून वाफवून घ्यायचे आहेत. म्हणजे थोडेसे वरून असे कच्चे असले की छान असं बघा आपले आप्पे फुगले जातात. बघा वरून थोडेसे कच्चे आहेत बघा, मी पलटी करून सगळे या पद्धतीने पलटी करून घेते बघा छान असं. बघा या पद्धतीने आपल्याला पलटी करून छान असं दुसऱ्या साईडने पण दोन मिनटं पलटी करून आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. बघू शकताय तुम्ही, ते बघा सगळे आप्पे मी पलटी केलेले आहेत. आता दुसऱ्या साईडने पण आपण भाजून घेणार आहे. तेल सोडलेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून फक्त दोन मिनटं वाफ देऊन घेणार आहे. बघू शकताय आता हे पण छान असे आपले दोन्ही साईडने भाजलेले आहेत. बघू शकताय तुम्ही, मी काढून घेते पटकन. बघा या पद्धतीने छान असं हे काढून घेते. ते बघू शकता एकदम मस्त दोन्ही साईडने छान असे भाजलेले आहेत, खमंग एकदम छान असे आपले तयार झालेले आहेत आप्पे. मऊ लुसलुशीत एकदम दोन्ही साईडने छान असे भाजलेले आहेत बघा. आता आपले आप्पे तयार झालेले आहेत. आता त्यासाठी आपण चटणी बनवून घेणार आहे बघा. त्यासाठी मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. ते बघा एक वाटी मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, ते घालून घेते. इथे बघा मी ओलं खोबरं घेतलेलं आहे एक वाटी आणि इथे त्यामध्येच मी थोडंसं तीन ते चार चमचे डाळवं घेतलेलं आहे. बघू शकताय तुम्ही. आणि त्यामध्ये पाच ते सहा हिरवी मिरची मी घालून घेते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही हिरवी मिरची घाला. पाच ते सहा हिरव्या मिरच्या मी घालून घेते बघा इथे. आणि तीन ते चार मी इथे लसणाच्या पाकळ्या घेते, यामध्ये अशा तोडून घालते म्हणजे पटकन बारीक होतात बघा. तीन ते चार लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत आणि इथे थोडंसं आलं घेतलेलं आहे अर्धा इंच. बघू शकताय तुम्ही, तुमच्या आवडीनुसार तुम्ही साहित्य घाला चटणीमध्ये. आणि थोडीशी मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे आणि छान असं पाणी घालून थोडंसं वाटण करून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय छान असं मी वाटण करून घेतलेलं आहे बघा. पाणी घालून जसं आवश्यकतेनुसार पाणी घालून वाटण करून घ्यायचं आहे. आता आपण तडका देऊन घेणार आहे. त्यासाठी मी इथे बघा त्याआधी याच्यामध्ये मीठ घालून घेते, म्हणजे वरून आपण तडका देणार आहे. बघा मीठ घालून मिक्स करून घेतलेलं आहे. तडका देण्यासाठी मी तडका पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तेल गरम केलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, सात ते आठ कढीपत्त्याची पानं आणि दोन इथे लाल मिरची घातलेले आहे. छान असं तडका मिक्स करून आपल्याला गरम गरम यावर घालून घ्यायचा आहे. दोन मिनिटात आपली चटणी तयार झालेली आहे बघा. मऊ लुसलुशीत आप्पे आणि छान अशी खमंग चटणी आपली तयार झालेले आहे. मी मिक्स करून घेते. इथे बघू शकताय आपली छान अशी चटणी तयार झालेली आहे. बघू शकताय तुम्ही मऊ लुसलुशीत आपले आप्पे आणि चटणी आपली तयार झालेली आहे. मस्त अशी चविष्ट अशी चटणी तयार झालेली आहे. बघा तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान असे आप्पे तयार झालेले आहेत आणि चटणी पण छान तयार झालेली आहे. बघा एकदम मऊ लुसलुशीत झालेले आहेत, छान झालेले आहेत. तुम्ही या पद्धतीने करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते. आणि बघा मस्त झालेले आहे. तुम्हाला मी एक तोडून दाखवते. बघा एकदम छान असे मऊ लुसलुशीत जाळीदार असे आपले त-, आप्पे तयार झालेले आहेत. बघा तुम्ही पण या पद्धतीने करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.